नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. बघा, या बकऱ्या ते झाडाच्या फांद्या, पाला वगैरे खातायत. आणि बघा, हे पत्ताकोबीचे पत्ते आहेत आणि ते सुद्धा ते बकऱ्या खातात. तर बकरी कसं असतं, हे जे हिरवळ असते तेच खाते ती. आणि म्हणून हे हे हा जो एरिया आला हा कांसे एरिया आला आणि या कांसे एरियामध्ये गावासारखं वातावरण आहे, म्हणून मा मी हा व्हिडिओ काढतोय. आणि बघा, हे हा जो बकरी हा प्राणी जो असतो तो आनंदित असतो कायम. आपलं चर चर चरलं की मग वागुल करत बसते. आणि खरंच अशी ही जनावरं पाहिजेत आपल्या भा धर्तीवर, की जेणेकरून अनेक प्रकारचं संदेश ते देतात आपल्याला. आणि बघा, ती तिकडे तो माणूस बसला आहे, काय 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 विचार करत बसला आहे काय माहीत. तर माणसं हे फक्त विचारच करतात, परंतु जनावरांपासून आपण शिकायला पाहिजे ना. जेवण करा बाबा, कामधंदे करा, खावा प्यावा, मजा करा. पण नाही, माणसाला ते जमत नाही. बघा, हां, कुठे काही असलं तरी ह्या बकऱ्या सोडत नाही. आणि जंगलात जरी निघाल्या त्या तर त्या अनेक प्रकारचे पाले पाचोळे खाऊन जातात. तर खूप मला हा व्हिडिओ बघून, या या बकऱ्या बघून आनंद वाटला. आणि हे बघा, हा शहर एरिया आला समजा, पण खेडेगावासारखं वातावरण आहे. आणि म्हणून म्हणून हा व्हिडिओ मी आपल्याला टाकतोय. शेअर करा मित्रांनो.